युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जागतिक महिला दिनी दिग्रस महिला पोलिसांचा सन्मान. मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती व श्री छत्रपती संघटनेचा पुढाकार. आज दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती व छत्रपती संघटना दिग्रसच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे कार्यावर असलेल्या महिला पोलिसांचा सन्मान केला. यावेळी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, PSI Rajesh Lakhar, मुस्लिम शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पत्रकार अफजल खान, छत्रपती संघटनेचे प्रज्योत अरगडे, प्रसाद दुधे, जय पवार इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.